भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी तुम्हाला शब्द देतो, अतिशय महत्वाचा या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो, अकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल, शंभर टक्के होईल. तुम्ही ताकदीने तालुक्यामध्ये काम उभा करा. तुमच्या केसाला जरी धक्का लागला ना तर हा राम सातपुते या ठिकाणी कशाचाही विचार करणार नाही. तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी ताकदीने काम उभा करा. तुमच्या सोबत देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तुमच्या सोबत आपले प्रदेशाध्यक्ष आहेत नरेंद्रजी मोदी साहेब आहेत आणि आपण सगळ्यांनी मिळून एकाहत्तर हजार सदस्य करायचे आहेत आणि येत्या काळामध्ये तालुक्यातल्या सगळ्या निवडणुकांवरती, सगळ्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे.